नमस्कार मित्रांनो, आज प्रचाराची सांगता झाली आणि तुम्ही बघितलं असेल वरुडमध्ये दोन मोठ्या रॅलीज होत्या. एकाने केदार चौक अडवून ठेवला होता, जायला नाही एक रस्ता, आणि हे आमदार बनणार, रस्ते अडवणार. आणि दुसऱ्याने तिकडे कुठे रॅली केली ती मला माहीत नाही, पण गाडीचा ताफा विदेशा एम पी, लोक चर्चा करत होते की हे एम पीमधून आलेले आहे. शंभर गाड्या, प्रत्येक गाडीमध्ये पन्नास सीट्स, एक हजार तरी भाडं लागलं असेल ना प्रत्येक व्यक्तीला, इतक्या दुरून येत आहेत. आणि एक हजार तर त्या व्यक्तीला द्यायला असेल, दोन हजार म्हणजे एक गाडी एक लाखाची, शंभर गाड्या एक करोडच्या, आणि खर्चाची मर्यादा किती, फक्त चाळीस लाख. मग पैसा कुठून आला? आणि ग्रामीण भागात मी प्रचार करण्याकरता गेलो असतो, महिला म्हणत होत्या की आम्हाला रोजगार मिळत नाही, तुम्ही सांगा रे बाबांनो, भाऊ दादा, तुम्ही सांगा दादा लोकांना की तुम्ही तणनाशक वापरू नका, ज्याच्यामुळे आम्हाला निंदन गेल्या पावसाळ्यामध्ये कामं नाही मिळत. हो, शेतकरी पण करा, पण काही काही वेळा निंदन आपण जे फवाराला निंदन करण्या न वाचण्यासाठी आपण तणनाशक मारतो, पण त्याची पण किंमत काढा तर निंदन करणं परवडेल. पण त्याच वेळेस ग्रामीण जनतेला पण मी नम्र विनंती करेल की तुम्ही पण की एक मर्यादित रोज मर्यादित ठेवून काम मिळेल या फक्त पहा. एका वेळी रोज वाढवणे बरोबर होत नाही, तर शेतकऱ्यालाही पर्याय शोधावा लागतो. तर समसमान ठेवा, तेव्हा ग्रामीण भागामध्ये रोजगार येईल. आणि या नेते लोकांना मी सांगतो का रे, इतका रोजगार तर तुम्ही ग्रामीण भागात देऊ शकत होते. हां, तुमच्या मतदारसंघातून कोणी लोक तुमच्या पाठीमागे येत नाही तर तो भाग वेगळा आहे, परंतु लोक तसे पैसे मागतात तर तुमच्या सभेसाठी बोलवण्याकरता तुम्ही पैसे देऊ शकतात, तो तुमचा भाग आहे. मी इथे कसे द्या त्या द्या, माझा तो भाग नाही आहे, कारण जनता निर्णय करेल आणि वीस तारखेला मतदान करून योग्य ते उमेदवाराला निवडून देतील. बाकी माझा इथं विषय संपलेला आहे, जनतेच्या नजरेस आलेलंच आहे. धन्यवाद.